नमस्कार मैत्रिणींनो, मला आज भेळ बनवायची होती आणि ती पण ओली भेळ, मटकीची भेळ बनवायची होती. सो मी म्हटलं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करू. सो मी व्हिडिओ शूट केला आहे आणि तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मी मस्त अशी ओली चमचमीत भेळ बनवलेली आहे. ही भेळ जे गाडीवर स्टॉलवर बाहेर मिळते सेम तशीच भेळ आहे. आणि ही भेळ जर तुम्ही बाहेर विकत घेतली बाजारात तर एक प्लेट हे 50 ते 60 रुपयाला मिळते. सो आपण घरी बनवून मस्त पोटभर खाऊन एन्जॉय करू शकतो. इथे मी कढई तापत ठेवली, त्यात एक पळी तेल टाकलं आणि त्यात मी मटकी टाकून घेणार आहे. थोडी हळद टाकून घेतली मी आधी गरम तेलामध्ये आणि हळद थोडी गरम करून घेतली आणि त्यामध्ये मटकी टाकत आहे. मटकी टाकताना असा सनकन असा आवाज आला पाहिजे, तेव्हाच मटकीला छान असा तेलाचा करपा बसतो आणि मटकीला अशी वेगळी टेस्ट येते. जेव्हा तेल गरम तापल्यानंतर आपण मटकी टाकतो तेव्हा जी मटकीला तेलाची आणि हळदीची चव लागते ती वेगळीच असते. सो तुम्ही तेल गरम झाल्यानंतरच त्यात मटकी टाकायची. नंतर आपल्याला त्यात मटकी फ्राय करून घ्यायची आहे आणि मटकी आपल्याला 10 ते 12 मिनिट फ्राय करून घ्यायची आहे आणि त्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे त्याला मस्त असं पाणी सुटते आणि त्यात आपली मटकी मस्त शिजून येते. त्यावर 10 मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया आणि फ्लेम आपल्याला मीडियम करायचा आहे. मीडियम फ्लेममध्ये आपल्याला मटकी शिजवून घ्यायची 10 मिनिट. तेलामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. आता इथे मी मुरमुरे घेतले आहे. मुरमुऱ्यांना तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंटमध्ये कळवा. जेवढी भेळ बनवायची आहे तेवढे मी मुरमुरे घेतलेले आहे. मी इथे मुरमुरे घेतलेले आहे. छान चाळणीने गाळून स्वच्छ करून घ्यावे. स्वच्छ करून घ्यायचे आणि जेवढी आपल्याला भेळ बनवायची तेवढे मुरमुरे घ्यायचे. आणि इथे मी फरसाण टाकून घेत आहे. त्यावर फरसाणमध्ये माझे बारीक शेव, पापडी, शेंगदाणे सर्वच आहे. त्यामुळे मला इथे वरतून दुसरं काही घरचं ॲड करायची गरज नाही आहे. या फरसाणमध्ये सर्वच आहे. बारीक शेवसुद्धा आहे आणि शेंगदाणेसुद्धा आहे. नाहीतर आपल्या शेंगदाणे वरतून ॲड करावे लागतात. आणि इथे मी कांदा टाकून घेत आहे. कांदा आणि टोमॅटोचा भरपूर प्रमाणात वापर करायचा आहे आपल्याला. बघा, मी आता थोडे कांदा टोमॅटो ॲड करत आहे आणि जेव्हा भेळ सर्व करणार आहे तेव्हासुद्धा मी कांदा टोमॅटो यूज करणार आहे. छान मस्त अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सारे पाहुणे मेंबर असले तुमच्याकडे तर तुम्ही आधी हे असं बनवून ठेवू शकता. फक्त ओले जिन्नस टाकायचे राहू द्यायचे, बाकी हे सर्व असं मिश्रण मिक्स करून घेऊ शकता तुम्ही. आणि तुमच्या फरसाणमध्ये जर शेंगदाणे नसतील तर तुम्ही वरतून शेंगदाणे भाजून किंवा खरमुरे टाकू शकतात. आणि भेळ म्हणजे त्यात तुम्ही सर्वच काही ॲड करू शकता, याला भेळ म्हणतात. आणि बघा इथे आपली मटकी छान अशी खमंग फ्राय झालेली आहे आणि शिजलेली पण आहे छान मस्तच.
बघा, खूपच छान आणि सुगंध पण खूप छान येते. छोट्या मुलांना तर अशीच मटकी द्यायला पाहिजे, त्यांच्यासाठी पौष्टिक असते, हेल्दी असते आणि ते आवडीने सुद्धा खातात. आणि इथे आपण चला बाकी तयारी करून घेणार आहे. इथे मी मस्त अशा हिरव्या मिरच्या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. तुम्ही भाजूनसुद्धा घेतल्या तरी चालेल, पण भाजून घेतानासुद्धा त्यावर तेल टाकावंच लागणार, त्यामुळे तुम्ही असं तेलामध्ये फ्राय करून घेतलं तर फारच छान. बघा, मस्त अशा मिरच्या फ्राय करून घ्यायच्या आहे. हिरव्या मिरचीची टेस्ट काही वेगळीच असते आणि आपला गावरान ठेचा म्हटलं की तोंडालाही पाणी सुटते आणि त्यातल्या त्यात जर भेळमध्ये मिक्स करून खाल्ला आपण ठेचा तर सोने पे सुहागा जे म्हणतात ना, ते टेस्ट येते. काही मिरच्या आपण अशाच ठेवणार आहोत आणि काही मिरच्यांचा आपण ठेचा बनवून घेणार आहोत. चला, आपल्या मिरच्या छान अशा फ्राय करून झालेल्या आहे आणि हिरव्या मिरचीची टेस्ट अप्रतिम असते, तर तुम्ही हिरवी मिरची टाकायला विसरू नका. एक तर तुम्ही फ्राय करून तोंडी लावायलासुद्धा घेऊ शकता. इथे मी खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये 7-8 लसणाच्या कड्या घेतल्या आहे. मस्त ते फ्राय केलेल्या मिरच्या होत्या हिरव्या, त्यातल्या अर्धा मिरच्या घेतलेल्या आहे आणि थोडा कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि मस्त असं याचा गावरान ठेचा बनवून घेणार आहे मी. ठेचा म्हटलं की तोंडाला पाणी सुटते आणि तोंडाला चव पण छान येते आणि ठेचा आपण प्रत्येक जेवणात ॲड करू शकतो आणि खायला पण छान स्वादिष्ट लागते. बघा, इथे आपला ठेचा बनवून झालेला आहे. मस्त अप्रतिम हिरवागार कोथिंबीर ॲड केलेली, लसूण ॲड केलेला, मस्तच. चला आता आपण भेळ बनवून घेऊया. इथे आपण ते मिश्रण मिक्स केलेलं होतं, त्यामध्ये मी चिंच गुळाची चटणी टाकून घेणार आहे. चिंच गुळाचे पाणी मी बनवून ठेवलेली आहे, याचा पण एक व्हिडिओ मी बनवलेला आहे, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्की शेअर करते. बघा, ही चिंच गुळाची चटणी आपण बनवून ठेवायची आहे. हे 6-7 महिने आरामात टिकते फ्रीजमध्ये, एअर कंटेनरमध्ये मस्त ठेवून द्यायची. मस्त असं मिक्स करून घ्यायची आपल्या चवीनुसार. आपल्याला जास्त आंबट चव लागत असेल, आवडत असेल तर आपण जास्त ॲड करू शकतो. आता इथे मी बनवलेला काही ठेचा ॲड करून घेणार आहे. बघा, मस्तच इथे मी 1 चमचा ठेचा ॲड करून घेत आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्हाला जास्त तिखट खायची इच्छा असली तर तुम्ही जास्त ॲड करू शकता, पण छोट्या मुलांना द्यायचं असलं तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता किंवा कमी प्रमाणात ॲड करू शकता. आणि इथे काही आपण मसाले ॲड करून घेणार आहे. मसाले म्हणजेच थोडं लाल तिखट, थोडी हळद मिक्स करून घेणार आहे. मस्त असं तिखटही तुम्ही स्किप करू शकता लहान मुलांसाठी, लहान मुलांना द्यायचं असेल तर. बघा मस्तच. आणि हे छान असं आपण मिक्स करून घेणार आहे. बघा, ठेचा असा पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला.
अशी भेळ तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की बनवा आणि मस्त भेळ बनवून भेळचा आनंद घ्या. आणि बस काही नाही, जे आपल्या घरामध्ये इन्ग्रेडियंट्स असतात त्याचाच वापर करून इथे मी भेळ बनवलेली आहे. सो खूप छान मस्त अशी भेळ बनवून तयार होते. मुलांना तर असं चटपटीत चमचमीत काही दिलं तर मुलं पण खूप खुश होतात. रोज रोज जेव्हा भाजीपोळी खाऊन खाऊन कंटाळा येते तर त्यावेळेस एखाद्या वेळेस संध्याकाळच्या वेळेला तुम्ही अशी भेळ खाऊन मस्त एन्जॉय करू शकता आणि भेळ खाऊ शकता. आणि पौष्टिक असते, हेल्दी असते, यामध्ये काहीही असं अनहेल्दी नाही आहे. सो तुम्ही बनवू शकता. हे जिन्नस आपले पूर्ण मिक्स झालेले आहे. आता आपण भेळ सर्व करणार आहे आणि यामध्ये मस्त असं एक अर्ध निंबू पिळून घेणार आहे. निंबूशिवाय तर भेळ कंप्लीटच होत नाही. सो मस्त असं निंबू पिळून घेणार आहे आपण खूप सारं आणि आणखी एकदा व्यवस्थित हे मिक्स करून घेणार आहे. आणि माझ्या व्हिडिओला अजून सबस्क्राईब लाईक केलेलं नसेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण माझ्या नवीन चटपटीत चमचमीत अशा रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. बघा अजून तर भेळ बनायचीच आहे आणि तोंडाला पाणी सुटत आहे आणि ही आपलं इतकं छान दिसत आहे मस्तच. बघा इथे आपण भेळ सर्व करणार आहे. सो मी इथे आपण बनवलेलं मिश्रण सर्व खाली टाकून घेणार आहे आधी प्लेटमध्ये आणि त्यावर आपण आपली मस्त अशी मटकी टाकणार आहे आणि थोडा ठेचा, निंबू आणि आपल्या मिरच्या. मस्तच झणझणीत गावरान भेळ, ओली भेळ जी गाड्यावर मिळते आणि चटपटीत मस्तच अशी. मी तुम्हाला एक्सप्लेन करू शकत नाही आहे की किती छान ही भेळ बनवून तयार झालेली आहे. बघा इथे मस्त असा भरपूर कांदा टोमॅटोचा वापर करायचा. बघा मी सर्व करून दाखवत आहे तुम्हाला. मस्त छान कोथिंबीर शिंपडून घ्यायची आहे आणि हिरव्या मिरच्या मस्तच.
मस्त असा ठेचासुद्धा ठेवायचा आहे आपल्याला. ठेचासुद्धा आपल्याला जर आणखी तिखट चमचमीत लागत असला तर लगेचच ठेचा घेऊन खायला सुरुवात करायची आहे. मस्त असा चमचमीत ठेचा आणि एक अर्धा लिंबाची फोड. मस्त आपली भेळ बनवून तयार आहे. झटपट चमचमीत टेस्टी ओली भेळ नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करायला विसरू नका की तुमची पण रेसिपी अशीच बनली का. आणि माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.